तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या प्रसंगी सकाळपासूनच सकाळपासूनच तर संध्याकाळपर्यंत मोठ्या भक्तिभावानं व भगवान गौतम बुद्धांच्या दर्शनासाठी व पूजेसाठी बौद्ध बांधव उपस्थित होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. भदंत बौद्ध भिकू यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन करून नाशिक महानगरपालिका व शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं या कार्यक्रमात दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी श्रेयांश आणि श्रेयसी यांना वाढदिवसानिमित्तानं लाख लाख शुभेच्छा देण्यात आल्या. मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त प्रमुख अति उपस्थिती माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, Republican party of India याचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्ह्यात अध्यक्ष, त्याचप्रमाणे या ठिकाणी नारायण गायकवाड, कलीम शेख कार्यकर्ते आशीर्वाद देण्याकरिता आले होते. भदंत सुगंध, भदंत आर्यनाग, वडील कमलेश पगारे, मम्मी स्नेहल कमलेश पगारे, आजोबा शांताराम पगारे, आजी बेबी पगारे, मामा ऋतिक गांगुर्डे, दीपक गांगुर्डे, अजय जाधव, ओंकार भोसले तसेच पगारे व गांगुर्डे परिवार मित्रमंडळी यांच्या वतीने या ठिकाणी केक कापून श्रेयस श्रेयांशी यांना वाढदिवसानिमित्त हा आशीर्वाद देण्यात आला आहे. आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मोठ्या उत्सवात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे या सर्वांनी या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक. नाशिक संचालक संपादक Pravin Netawane, नाशिक.